त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे मी तुझ्या जवळ येते. तू अद्भुत सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू, मनुष्याला श्वासरूप देहामध्ये ठेवणारा व श्वास काढून घेण्याचाही अधिकार ठेवणारा प्रभू, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. ले मा शी खी ला बा जी ली ली बोलो बोलो ए बा ला बा शे ली खी ला ला बा जा खा ला बो जो. हे परमपिता परमेश्वरा, तू हे पाहिले आहे, तू ऐकले आहे, तुझा उपहास ज्याने केला प्रभू परमेश्वरा, तो तुझ्या समोर तुझ्या हातात आहे. तुला ज्या प्रकारे त्याचं करायचं आहे ते गोष्ट तू त्याची करण्यास समर्थ आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद प्रभू परमेश्वरा. ज्या कोणी या आता म्हणलं ओ लिमा सिखाबो की त्या देवाच्या घरांना उद्ध्वस्त करा प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, त्या प्रत्येकाचं ज्याने ते बोललं, ज्याने त्याच्या डोक्यामध्ये तो थॉट घातला, ज्यांनी ते ऐकून मजा मारली, ज्याने ते रेकॉर्ड केलं, ओ लाबाजे खालो बोजो बोलो बोजो, ज्यांनी ज्यांनी त्याच्या विचाराला संमती दिली, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचा वरदहस्त जबरीने त्या प्रत्येक अधर्म्यांवर येवो. परमेश्वराचा क्रोध हा त्यांचा वाटा होवो. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचा दूत तलवार घेऊन त्या प्रत्येकाच्या पाठीस लागो व जोपर्यंत त्यांचा समूळ नायनाट होत नाही तोपर्यंत त्याचा पिच्छा पुरवो. ले बा शेखी लाबा जिखी लाबो जोखोबो ई बा लाबा साखा लाबो जोखोबो खोबो. महान सर्वसमर्थ सेनाधीश प्रतापी राजा, धन्यवाद प्रभू परमेश्वरा. एखाद्याला राजपदावर चढवण्यास व एखाद्या उन्मत्त जीवाला त्याचं होतच नव्हतं करायला लावणाऱ्या प्रभू, मी तुझी उपकार स्तुती करते. आणि ज्या ज्या कोणी हे कर्म केलंय त्याची गत ज्या प्रकारे मागे झाली त्याच प्रकारे इथून पुढेही होईल, आताही होईल असा मी विश्वास ठेवते. ले मा शे बो लो बो जोखो लो बो जोखो बो ई बा लिखा लाबा जिखे लाबा जाखाबो ई मा शेखी लाबा जिखी लाबो जोखो बो रिबा लाबा शिखे लाबा जाखा लाबो जू माला लिखा लाबो शिखो रोबो दोबो जो ई बा लाबो जोखो रोबो दोबो जोखो बो. जो जिवंत देवाच्या मंदिराचा नाश करेल, परमेश्वर स्वतः त्याला उद्ध्वस्त करून टाकेल.
जो जीव उन्मत्तपणाने ला मोशी खिला बाजा खाला बोजो उन्मत्त झाला, मगरुरीने उन्मत्त झाला सर्वसमर्थाच्या विरोधात, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात हे विकेंड आबो सो खोलो बोजो खोलो बोजो लीबा लिखा लाबा खाला बाय this weekend प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात let calamities fall. A बोलो बोजो tribulations multiply, troubles be his portion in Jesus' mighty name. Abo sokolo kolo. Let everyone on this planet Earth know who is who. Ili male bolo robozo. Ibalaba zikalabozo. मर्त्य मनुष्य तो काय की सर्वसमर्थ जिवंत देवाच्या विरोधात उन्मत्त होईल. आबो सोखोलो बोजो. त्याने त्याच पुलपीटवर थांबून त्याच लोकांच्या समोर जर पश्चाताप नाही केला तर सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचा हात तोपर्यंत त्याला ई माशिको त्याचा पिच्छा सोडणार नाही. लिबो शिखाला तो पूर्णपणे उद्ध्वस्त होईपर्यंत सर्वसमर्थाचा हात त्याच्या विरोधात राहील. प्र असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात as a woman woman of God now I decree and declare. Lema लेखिला लेबो सियाला इलिबालाबाजे इलिबाजे खाला एलिबासी खाला बोजू इबालाबाजू. हे परमपिता परमेश्वरा, त्याचबरोबर यावेळेस मी तुझ्या मंडळांसाठी मागते ज्यांच्यावर तू प्रेम करतो, ज्यांचं तारण तू स्वतःसाठी केलं आहेस. प्रभू परमेश्वरा, त्या आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांना, विशेषतः ही गोष्ट ज्या ठिकाणी घडली त्या ठिकाणाच्या सर्व मंडळ्यांना मी तुझ्या दयेच्या आसनासमोर उंचाविते. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वरा, तू आम्हा प्रत्येकाच्या अंतःकरणांचा ताबा घे. भाषणरूपी वाऱ्याने हेलकावणारे व फिरणारे अशी मंडळी नाही, तर सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराच्या वरदहस्तावर विश्वास ठेवणारी मंडळी ह्या ह्या टाईममध्ये व येणाऱ्या प्रत्येक टाईममध्ये उदयास येवो. ले बो शेखाला बो जो खो रोबो दबो जो जो कोणी सर्वसमर्थाचा अपमान जर कुत्र्यांनी केला तर त्याचा अपमान सहन न करणारा असा धार्मिक प्रत्येक धार्मिक घडला जावो. प्रभू परमेश्वरा धन्यवाद. आमच्या रक्तामध्ये तुझं रक्त आहे, आमच्या श्वासात तुझा श्वास आहे आणि आम्ही जिवंत असताना कुठला तरी कुत्रा येऊन सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वरावर, परमेश्वराच्या नावाला तुच्छ लेखतो, त्याच्या घराला उद्ध्वस्त करायचं भाषण करतो आणि तो या भूतलावर जिवंत राहील, हे होणं शक्य नाही. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जर एकतर तो पश्चाताप करेल, नाहीतर समूळ उच्चाटन, त्याच्या अख्ख्या घराण्यासहित त्याचं उच्चाटन प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात यावेळेस मी घोषित करते. एमा लिबा सिबा लाबा लेबो लोबो लु लिली मा झिकी ला ला बो लोबो झू इबा लिखा लाबो जोको लोबो शिखा लाबो जाका राबो लोबो झू रीमा शिखा लाबो जोको लोबो सेखा लाबो जोको रोबो दोबो झू एबो लो री लिखा लाबो झू रिबा शिखा लाबो झू. जी गत अशुराच्या राजाची तू केलीस तीच गत ह्या युगात व येणाऱ्या प्रत्येक युगात जो कोणी मदमस्त होऊन तुझ्या विरोधात उठेल त्या प्रत्येकाची करण्यात येवो. जी गत हेरोदाची झाली तीच गत त्याची होवो. रे बा ली खाला बा जे खाला बा जियाला एली बाला खाली मांदेली बोजो माले खाला ला खाला मोदो खोलो बोजू इदी खाला बा शेली खाला ला खादो लीमा शिखा ला बोजो खो रोबोदो बोजू इला माले खाला ला बोदो खो रोबोदो इजी खाला ला खाला बोजो खो रोबोदो इमा खाबो कोबो लोबो जिखा बोजू इमा खाबो बोलो रोबोदो बोजू इब्राला बाशे खाला बोजो खोबो इमो शिखो लोबोजो खोलो बोजो खोबो. ज्या मगरूर जीवाने तुझी निंदा केली, ज्या उन्मत्त जीवाने तुझ्या विरुद्ध दुर्भाषण केले, ज्याने ताठ्याने तुझ्या विरोधात भाषण केले, प्रभू परमेश्वरा तो कुणीच आबो शेखो लोबो जोबोको शिक्षे वाचून वाचणार नाही. ला मोशेखो रोबोदोबोजू. ह्या भूतलावर सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचा वरदहस्त त्याच्यावर आपल्या सर्वस्वाने प्रीती करणाऱ्या व त्याचं आदरयुक्त भय बाळगणाऱ्या प्रत्येकावर त्यांच्या चांगल्यासाठी राहो. त्याचबरोबर मंडळीच्या आनंदामध्ये, ख्रिस्ताच्या मंडळींच्या, ख्रिस्ताच्या शरीराच्या आनंदामध्ये आनंद करणारा प्रत्येक व्यक्ती हा तुझ्या नजरेमध्ये नीतिमान ठरो. ख्रिस्ताच्या मंडळींच्या हितामध्ये खुश राहणारा प्रत्येक व्यक्ती या भूतलावर दीर्घ आयुष्य जगो. ले बो शेखो लोबो जोखो रोबो दबोजो. परंतु जो सर्वसमर्थाच्या विरोधात उठला आहे त्याचं समूळ उच्चाटन या जिवंतांच्या भूमीतून करण्यात येवो. त्याच्या वंशाचं उच्चाटन होईल. री बा लाबा जी खा लाबा जी खिला ला ला एली मा ली खाला मा जेली ली खाला री बाला बोझोलो रोबो दोबो जोखोबो. धन्यवाद. प्रत्येक अधर्म्यासाठी तुझा वरद हस्त प्रतिकूल आहे. भय, श्राप, मरी, शोक, आकांत हाच त्याच्या जीवनाचा प्रत्येक क्षणोक्षणी वाटा आहे. असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, जो ख्रिस्त या जगासाठी ज्याने आपला प्राण दिला, जगाला मोक्षप्राप्ती घडावी म्हणून ज्याने आपला प्राण अर्पण केला, तोच पुनरुत्थित ख्रिस्त, ख्रिस्त येशूच्या नावामध्ये जे जे चुकीचे आरोप मंडळांवर झाले आहेत, प्रभू परमेश्वरा तू हे पाहिले आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जे काही सत्य आहे ते उघड करणारा तो तू परमेश्वर. लिबाशी खाला बोजो खोर्रो बोदो बोजू. प्रभू राजा धन्यवाद. तुझ्या मंडळीला अधर्म्यांसमोर खाली मान घालू न देणारा तो तू परमेश्वर, त्या तुझी आम्ही उपकार स्तुती करतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात यावेळेस मी घोषित करते की जो कोणी अधर्मी झालाय, जो मगरूर होऊन दुष्कर्मी बनलेला जीव आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, if I be the woman of God, जीबा ले लामा सिखाला बोजो बोलो बोजो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रत्येक उन्मत्त जीव त्याला आपली जागा दाखवणारा, आपली अवकात दाखवणाऱ्या प्रभू तुझे धन्यवाद. जो कोणी मंडळीच्या चांगल्यासाठी उभा राहील तो प्रत्येकजण राजासनपदी चढला जाओ, आणि जो कोणी मंडळीच्या अहितासाठी असेल तो राजपदावरून या क्षणी खाली खेचून टाकला जाओ. री बो लो बो शी खाला बा जी खाला बोजू. त्याचं तोंड कायमचं लज्जेने काळवंडलेलं होवो प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. आमेन, आमेन, आमेन. आला बो सोखो लो बो शिखाला बो जोखोबो. जो कोणी परमेश्वराचा पुत्र व कन्या आहेत ते माझे ऐकोत. ज्या भागात ही घटना घडली आणि तुम्ही त्याच्याबद्दल आंदोलन करणार, हे काही योग्य नाही. आपल्याला परमेश्वराचा वरदहस्त बघायचा आहे. आणि ज्याला ज्याला जो जो देवाचा पुत्र व कन्या असेल त्यांनी सगळ्यात पहिले तर तुमचे स्टेटस बदला.
आणि ज्या मगरूर जीवाचे मेसेज तुम्ही सगळीकडे पसरवताय ते सगळ्यात पहिले पहिले ते मेसेज डिलीट करा. ह्याच्यामुळे तुम्ही स्वतः तर घाबरताय आणि इतरांच्या पण भयाचं कारण होताय. ख्रिस्ताची मंडळी या नात्याने आपल्याला एक गोष्ट तर नक्की कळायला पाहिजे ना, की परमेश्वराचं वचन जे आहे, आता जर ही परिस्थिती आली, कोण जर भुंकत असेल तर तुम्ही सिंह या नात्याने काय करणार आहात? आंदोलन करणार नाही. जो कोणी जिवंत देवाचं मूल आहे तो माझा ऐको. उद्या ज्या दिवशी हे आंदोलन असणार आहे, देवाचा पुत्र व कन्या त्या आंदोलनामध्ये सामील नाही होणार. मग काय करणार? त्या दिवशी फास्ट करा. मीही करणार आहे. फास्ट करा आणि देवाचे उपकार स्मरण करा, त्याच्या महानतेचं वर्णन करा. आणि त्या उपकार स्मरणामध्ये की देव रडारडी करू नका बिलकुल, की देवा बघ ना आमच्याकडे आमचे हाल होत आहेत, असले गाणे नाही. तर देव महान प्रतापी राजा आहे, तो विजयी वीर आहे, दुष्टांची दानादान करणारा प्रभू आहे. असे अशी वर्शिप सॉन्ग तुम्ही काढा. चांगला एक एक उत्कृष्ट दर्जाचं जे शाउट ऑफ प्रेज आहे ते जिवंत देवाला द्या. ज्या एरियामध्ये हे घडलंय मी स्वतः जाणून आहे की तिथं उत्तम प्रकारचे देवाचे वर्शिपर आहेत. तुमचं जर यूट्यूब चॅनल असेल किंवा फेसबुक असे कुठल्या पण माध्यम, त्या ठिकाणी ऑन करा, वर्शिप करा. कुणी तुमच्याबरोबर जर एक दोन जण मिळत असतील तर एका ठिकाणी जमा, नाहीतर आपापल्या घरांमध्ये फास्ट करून वर्शिप करा, देवाचे आभार माना. आणि त्याआधी अर्धा ते एक तास पश्चाताप करूया आपल्या स्वतःसाठी पण आणि आपल्या पिढीमध्ये जे आपण जिवंत देवाच्या विरोधात गेलो व त्याच्यामुळे हे जे असे आता उठले आहेत, ज्यांची तोंड उन्मत्त झालेत, हाच तो काळ आहे देवाचा हात बघण्याचा. आपण मागे पण पाहिलं आहे कसं जिवंत देवाच्या विरोधात मंडळांनी बंडाळी केली आणि देवाचा हात त्यांना प्रतिकूल झाला. आता हा टाईम आहे की देवाचा हात वरदहस्त आपल्याला अनुकूल असा व्हावा व अधर्म्यांची दानादान व्हावी यासाठी. आमेन. हा मेसेज मी अनलिस्टेड केला आहे. ज्यावेळेस रेकॉर्ड करून झाल्यावर मी तो पोस्ट करीन. जो कोणी हा मेसेज पाहेल, तुम्ही आंदोलन आंदोलनांमध्ये सामील होऊ नका.
तो मार्ग आपला नाही. आपल्याला वरदहस्त पाहायचा आहे परमेश्वराचा, कुठल्या माणसाचा हात नाही बघायचा आहे. आणि निश्चित निश्चित जो जो व्यक्ती तुमच्यासाठी उभा राहील परमेश्वर त्याचं कल्याण करीलच करील. आणि हे वर्ष संपणार नाही त्याची उन्नती, आपली तर उन्नती होणारच, पण जो कोणी मंडळांच्या उन्नतीत हर्ष करणार तो प्रत्येकजण आशीर्वादित केला जाणार. पण ज्या ज्या तोंडांनी म जिवंत देवाचं घर उद्ध्वस्त करण्याची भाषा केली, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात एकतर तो तारला जाईल, नाहीतर या भूतलावरून त्याचा कायमचा उच्चाटन करण्यात येईल. जो कोणी विश्वास ठेवतो की मी देवापासून आहे तो प्रत्येक जण, मग ती स्त्री असो, पुरुष असो, मुलगा असो, मुलगी असो, आपल्या घरांमध्ये बसून फास्टिंग नक्की करा, उपास करून आपल्या देवाचं उपकार स्मरण करा. तिथंच पावर आहे. आपण दास नाहीये, स्लेव नाहीये, हमारी मांगे पुरी करो. हिथं आपलं पावर दाखवायची गरज नाहीये. आपलं पावर हे स्तुती आराधनेमध्ये आहे. ज्यावेळेस स्तुती आराधना होणार, परमेश्वर आपल्यामध्ये उतरून येणार आणि तोच आपली परिस्थिती बदलणार. आमेन. मी विश्वास ठेवते की देवाचा जो आत्मा मला चालवत आहे तोच माझ्या इतर भावा बहिणींना पण चालवत आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी ही गोष्ट होते तिथल्या लोकांनी तर वर्शिप कराच, पण जे महाराष्ट्रातील आहेत किंवा या देशभरामध्ये ज्यांनी ज्यांनी ते व्हिडिओ पाहिलेत की कशा कशा प्रकारे दुर्जनाने गल्ल्यात बनतोयस का, जिवंत देवाच्या मंडळीचा उपहास करायला निघालास, तिथपर्यंत ओके होतं, पण तू आता जिवंत देवालाच त्याचा उपहास केलास, आता तू तुला सुटका नाही. ही गोष्ट होणारच होणार. जोपर्यंत त्याच जागेवर त्याच लोकांसमोर उभं राहून तो पश्चाताप नाही करणार तोपर्यंत देवाचा क्रोध त्याच्यावरचा शमणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी आनंद केला या गोष्टींमध्ये, जे जे त्या मीटिंगला अटेंड होते, ज्यांनी ज्यांनी फरमान काढले, ज्यांनी ज्यांनी न्यूज बनवल्या, त्या प्रत्येकावर परमेश्वराचा हात प्रतिकूल असणार.
कारण अधर्माचं प्रमोशन करताय का? देवाच्या मंडळींच्या विरोधात उन्मत्त होऊन त्यांच्यावर दात काढताय? तुमचे दात तुमच्याच घशात घातले जातील. आणि तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर माझा जीवितक्रम ज्याच्या समोर, तो हे निश्चित निश्चित करणारच आहे आणि मी ते पाहणार, हा माझा पूर्ण विश्वास आहे. उद्या मी स्वतः फास्ट करून वर्शिप करणार आहे. जर कुणाचं यूट्यूब असेल तर तुम्ही यूट्यूबवर जा. जर जमवा एकत्र झाला तर ते उत्तमच असेल, पण एकत्र नाही जर तुम्ही झाला तर आपल्या घरामध्ये तरी वर्शिप करा. अख्खा दिवसभर देवाची वर्शिप करा. फक्त पश्चातापाची प्रार्थना आणि देवाच्या महानतेचं वर्णन, बाकी इतर दुसरं काही एंटरटेनमेंट नाही. आणि जे जे लोकांना जे टिंगलटवाळी करणारे आहेत त्यांनी तर जपाच. जर कोणी फास्टिंग प्रेयर करतंय आणि फास्टिंगमध्ये प्रेज जिवंत देवाचं उपकार स्मरण करते तर त्याच्यावर दात ओढ दा दात काढण्याचा अधर्म करू नका, नाहीतर जो अधर्मांचा वाटा आहे तोच तुमचा पण वाटा होईल. यासाठी सगळ्यांनीच जपा. हा मॅटर फक्त सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराच्या अस्तित्वाचा व त्याचा झालेला उपमर्द त्याचा आहे. आणि सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर या भूतलावर अशी चिन्ह व चमत्कार करणार की असं बोलण्यासाठी परत असे अधर्मी भूतलावर राहणार नाहीत. आणि त्यासाठी टाईम आहे की देवाच्या मुलांनी, मी जे सेवक असतील म्हणजे जे दास आहेत त्यांच्याबद्दल नाही बोलते, पण जो कोणी खरा जिवंत देवाचा पुत्र व कन्या आहे त्याच्याबद्दल बोलते. आणि जर तुमचे पास्टर वगैरे सगळे जर आले एकत्र तर तिकडे मी काय करू, तू काय काम करेल त्याच्याकडे लक्ष नका देऊ. सगळेजण गुडघ्यावर येऊन आपले हात उंच करून सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे सर्वात प्रथम तर ज्या श्वासरूप देहामध्ये आपल्याला ठेवलंय त्याच्यासाठी त्याचे उपकार स्मरण करा. आणि बघा परमेश्वर कसा ह्याच दिवसांमध्ये, ह्या विकेंडच्या आतमध्येच कसा तुम्हाला आणि मला उत्तर देणार आहे तो. जिवंत देवाचा उपहास काही हलकी गोष्ट नाहीये. आमेन. त्याने हे ऐकलं आहे, त्याने हे पाहिलं आहे आणि तो स्वतः या परिस्थितीमध्ये इंटरव्हीन करणार आणि स्वतः ते त्या परिस्थितीला त्याच्या गौरवाची परिस्थिती बनवणार. आमेन. मी विश्वास ठेवते की तुम्ही समजताय मला. जो कोणी करेल तो आशीर्वादित होईल, ज्याला नाही करायचे ते सोडून द्या, पण मी तर हे करणार आहे.
परमेश्वर तुम्हा प्रत्येकाबरोबर असो. परमेश्वर आपल्याला दैवी शांती देवो. आणि आज जर रात्री कोण जागा असेल तर निश्चित निश्चित स्तुती आराधनेचा यज्ञ या क्षणापासून देवाला देऊया आपण. परमेश्वर नक्कीच परिस्थिती बदलणार. जे अधर्मी आहेत त्यांच्यावरचा आकाश तो पितळीच करून टाकणार. त्या आकाशातून पावसाची पर्जन्यवृष्टी आश आशीर्वादांची होणार नाही. त्यांची जी भूमी आहे, जिथं कुठं काम करतील ती श्रापित करण्यात येईल. पण जो नीतिमान परमेश्वरावर प्रेम करतो त्याच्यावरचं आकाश आशीर्वादांसाठी मोकळं करण्यात येईल. आणि ज्या जागेत त्याचा पाय आहे ती भूमी त्याला आपला उपज देईल. ज्या कामात तो हात घालेल त्याच्यामध्ये यश देईल. जिथं तो तोंड उघडेल तिथं त्याच्यावर कृपा आणि कृपाच होईल. एमेन, एमेन. परमेश्वर आपल्या प्रत्येकाबरोबर राहो. आणि निश्चित निश्चित हे आंदोलन हे ते तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही, कारण तुम्ही राजकीय याजक व राजे आहात हे लक्षात असू द्या. जर जिवंत देवाची मुलं आहोत तर जिवंत देवाच्या मुलांप्रमाणेच राहायला आपण शिकूया. एमेन. परमेश्वर आपल्या प्रत्येकाबरोबर राहू. आणि या क्षणापासून जो कोणी आज रात्रीमध्ये वर्शिप करेल, परिस्थिती बदलण्यासाठी परमेश्वराचे उपकार स्मरण करेल, परमेश्वर आपल्या प्रत्येकाला ती कृपा देईल की आपण देवाचं उपकार स्मरण अन्य भाषेमध्ये व त्याचं महान प्रतापी राजांचा राजा जो आहे त्याचं नाव आपण या परिस्थितीमध्ये आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये त्याचा ओ मग गजर करण्यात येवो. आणि त्याचबरोबर मी जे वर्शिप लीडर्स असतील, जे भारत देशामध्ये आहेत, ज्यांनी ज्यांनी हे पाहिलं आहे व्हिडिओ, तर तुम्ही फक्त सोडून देऊ नका की आपण हे माझं नाही आहे, मी कशाला बोलू. जर तुम्ही जिवंत देवाची मुलं आहात तर तुम्ही वर्शिप करा, देवाची स्तुती आराधना निश्चित निश्चित करा. असं सहजासहजी सोडून देऊ नका. मला माहीत आहे की तुम्ही त्याच्यावर प्रेम करता. जर प्रेम करता तर प्रेम दाखवा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन, आमेन.
ख्रिस्तामध्ये राहा आणि सुरक्षितच राहा. कसल्याच कसल्याच गोष्टीची भीती तुम्हाला ना मला कधीच असणार नाही. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचं भय आपल्या जीवनांवर राज्य करो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. आमेन, आमेन, आमेन.